यदा यदा हि धर्मस्य क्लािर्भवती भारत अभ्युत्तानामध सृजाम परित्राणाय साधूना विनाशाय दुष्कृता विनाशायच संभवाुगे युगे, युगे, युगे संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे युगे, युगे। जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या संवारासाठी धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक दोन वर्ष तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधारात आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युग पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाता आपल्या समोर सादर करीत आहे महाराष्ट्र सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यवनाची वक्र दृष्टी महाराष्ट्रावर पडली महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली खाली भरडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो साधू संत लान, थोड लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय अरे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खिंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड! सरते देवान गारान शाली कावन, नाम सववत सर ते शेवटी देवानं गाराणं ऐकलंच शालीवंशके पंधराशे एक्कावन्न शुक्ल नामसंवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडलातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या समज छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला बालवयापासूनच शिबांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या सारख्या गोष्टी सांगायला सुरुवात ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक समजू लागला शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमली जसे की दादोजी कोंडदेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी उच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी करु निर दे भूमि स आहुती करु निवार घि <workitenın> दे भूमी स आहुती उच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी करुणी ते नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालुसूरे सूर्याजी मालुसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी झेले आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची

व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू आम्हा यात तू आम्हा हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा ही तर श्रींची इच्छा रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गोडदौड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम होती महाराजांची कीर्ती भाल्या भाल्या ना फुटला घाम याला कोण घालील दरबारी पुस्ती बेगम बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर नजरेत येत तिच्या अंगार दरबार झाला गपगार मानली हारे इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला शिवाजी कोण त्यानं विडा उचलला नवतेच अफजल खाने या नावतेच आबुजल खाने जिता जागता जनू संहिताने छाती ठोकून शिवबाला आता शिवबाचं काही खरं नाही इकडं निजाम तिकडे मोगल पलीकड इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी आज्ञा स्थळी निघून जा काय म्हणाल रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परत अशा वाघिनीचा त्योच छावा ठेचा भेटीचा सांगावा मानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यात खान डवल तडुलेत खान डवल तडुलेत सय्यद बंडा त्याच्या संगतीला सय्यद बंडा त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ आओ शिवाजी आओ लग जाओ राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला कणधाभिमान मान्याला कनधाभिमान मान्याला कटारीचा वाद त्यानं केला कटारीचा वार त्यानं केला खर खर आवाज़े झाला खर खर वाजय झाला चिलखत वतय अंगाला चिलखत वतय अंगाला खानाचा वार फुका केला खान यडबडला इतक्यात महाराजान पोटा मंदी पिचवा ठेला पोटा पोटामंदी पिचवा ठकेला वाघे न खाचा महाराज केला वाघे ना अफजल खानाच्या वदानंतर महाराजांनी स्वराज्य वाढीची मोहीमच हाती घेतली पाहता पाहता पन्हाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला कोकणही ताब्यात घेतले सर्वत्र फक्त विजयच विजय दिसू लागला हिंदवी स्वराज्य वाढू लागले अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकटे येतच होती पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्धीचे सिद्धी जोहरचे सिद्धीने जोहर सिद्धी सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पन्हाळ्याला वेडा घातला या वेड्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजीप्रभू देशपांडे शिवा काशीत व अनेक बांधलांनी पराक्रमाची शिकस्त केली समोर मृत्यू दिसून सुद्धा शिवा काशीत शिवराय बनून सिद्धीच्या शामियानात जातात काय म्हणावे त्या धैर्याला पावनखिंडीत तीन हजार गणिवांशी अवघ्या तीनशे मावळ्यांना घेऊन गोड किंवा धरली आणि बाजीप्रभूंनी राजांना पुढे जाण्यास सांगितले काय म्हणावे त्या शौर्याला राजे लाख मिले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे जा राजे जा फक्त एक करा विशाल विशालगडावर पोचल्यावर तोफेचे पाच बार द्या तोपर्यंत हा बाजी या खिंडीतच गनीम रोखून ठेवतो पुरंदराच्या तहावेळी मुरारबाजींना माझ्या सैन्यात आलमगीर आलमगिर बादशाकडून मनसप देतो असे त्या निष्ठेला आठवून तांडव करतात काय म्हणावे त्या स्वामी निष्ठेला पुढे राजांना हगऱ्याला जावे लागले तेथील औरंग्याच्या मगरमिटीतून निष्ठून आल्यावर तहात दिलेल्या किल्ल्यापैकी कि जेव्हा कोंडाणा घेण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मालुसरे पुढे आले काय म्हणावे स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची समिती धारण करून आहुती घेतली अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेल्या भगवा ध्वज चढवण्याची म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्य अभिषेकाची साडेतीनशे वर्षाच्या काळ रात्री नंतर अरुणोदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला गज अश्वपती भूपती प्रे न्यायालकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंसनाधीश्वर वदनीय त्यांच्या वदनीय त्यांच्या कार्याला देशभक्तीला वीर मरणाला वरुणी आज मर जे झाले वरुणी अजरा मर जे झाले त्यास त्याच गौरविले कंठाने त्यास गौरवले